स्वागत आहे RIVA JEWELLERYमध्ये. पाहू शकता तुम्ही, आज मी तुम्हाला आपल्या शॉपमध्ये काय काय आहे काय काय नाही या गोष्टी दाखवणार आहे आणि आपल्याकडे नवीन स्टॉक काय आलेला आहे किंवा आपण नवीन काय अवेलेबल केलेलं आहे किंवा आपल्याकडे काय काय भेटतं, रेंटनी ज्वेलरी भेटते का नाही, या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा शेवटपर्यंत. तर चला पाहूया आपल्याकडे काय काय भेटतं आणि काय. अशामध्ये रजवाडी सेटमध्ये खूप सारी व्हरायटी भेटू शकते तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता मी इथे स्टॉक ठेवलेला आहे. खूप सुंदर असे ब्रायडल सेटसुद्धा भेटून जातील तुम्हाला, असे लक्ष्मी हारामध्ये वगैरे खूप सुंदर सुंदर असे पॅटर्न आहेत, बघू शकता तुम्ही आपल्याकडे. आणि तुम्हाला एक खास जर सांगायचं म्हणलं तर आपल्याकडे रेंटनी सुद्धा ज्वेलरी भेटेल. म्हणजे कसं दीड हजार हजाराचे किंवा दोन हजाराचे सेट सहसा घरात घेऊन कोणी ठेवू शकत नाही, तर त्यासाठी आपण एक पर्याय म्हणजे रेंटनी ज्वेलरी. एका दिवसासाठी जर पाहिजे असेल तर एकदम कमी आणि रिझनेबल रेटमध्ये आपल्याकडे ज्वेलरी भेटेल, ते पण ब्रायडल किंवा असं संक्रांतीला वगैरे लुक करण्यासाठी किंवा सण असतो किंवा गणपती गौरीचा सण असतो त्यावेळेससुद्धा. आणि मी आता तुम्हाला दाखवल की आपल्याकडे म्हणजे असे डमीला काय काय लावून ठेवलेले आहेत आपण. असे चोकर वगैरे आहेत, बघू शकता तुम्ही, एडी स्टोनमध्ये वगैरे चोकर आहेत, बघू शकता. वॉच पण ठेवलेले आहेत आपण, वॉच बघू शकता तुम्ही. एकदम नवीन नवीन विक्टोरियनमध्ये मंगळसूत्र सुद्धा बघू शकता तुम्ही आपण. असं काहीच नाहीये की आपल्या दुकानामध्ये कोणती गोष्ट आपण अवेलेबल केलेली नाही. जर तुम्हाला खास जर सांगायचं म्हणलं ना तर वन ग्राममध्ये आपल्याकडे ज्वेलरी सुद्धा अवेलेबल आहे, बघू शकता. याच्यामध्ये मिनी गंटले आहेत, शॉर्ट लॉंग मोहनमाळ वगैरे किंवा पेंडंटमध्ये सुद्धा शॉर्टमध्ये लॉंगमध्ये किंवा अंगठ्यामध्ये लेडीजच्या किंवा शिंदेशाही तोडे वगैरे किंवा अशा बा बँगल्समध्ये आपल्याकडं सर्व काही मिळेल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपल्याकडे रेडीमेड ब्लाऊजसुद्धा मिळेल, बघू शकता तुम्ही. रेडीमेड ब्लाऊज कसं असतं बायकांचं, एखादी वेळेस अचानकच आपल्याला कुठं जायचं असतं किंवा अचानकच आपण साडी घेतलेली असते, तर त्यावेळेस आपल्याला रेडीमेड ब्लाऊजचा उपयोग खूप होतो. आणि खरं सांगायचं म्हणजे असं एकदम सुंदर असे रजवाडीमध्ये बघू शकता तुम्ही, खूप सुंदर लॉंग आणि शॉर्ट किंवा तुम्हाला जर कॉम्बो सेट देखील करून हवे असतील तर आपण ते सध्या करून देतो. कारण जर त्यांनी आपल्याकडे जे वेअर करणार आहेत त्यांचा कॉस्ट्यूम ते जर घेऊन आले तर आपण त्यांच्याप्रमाणे ते ज्वेलरी तशी दाखवतो आणि त्याप्रमाणे आपण त्यांना कॉम्बो सेट वगैरे करून देतो. तुम्ही बघू शकता असे रजवाडीमध्ये वगैरे तुम्हाला आमच्याकडे रजवाडीमध्ये खूप सारे डिझाईन भेटेल. रजवाडीमध्ये, एडी स्टोनमध्ये, रेग्युलर टाईपमध्ये सुद्धा भेटेल. तुम्हाला मी एक हा सेट दाखवते माझ्याकडला, बघू शकता. स्टोन वर्क आहे खूप. जर पार्टीवेअर साडी असेल तर त्यावर हे अशी लुक देणारे सेट आपल्या RIVA JEWELLERYमध्ये तर असतात, म्हणजे असतात, फिक्स आहे. कारण कोणालाही कोणतंही गिऱ्हाईक आल्याच्या नंतर सहसा पार्टीवेअर किंवा त्यांना काटापदराच्या साडीवर वेअर करण्यासाठी सगळी सारी ज्वेलरी आम्ही ठेवतो. आणि तुम्हाला एक खास सांगायचं म्हणजे तुम्ही ते वरती दिसतोय तुम्हाला तो तो रजवाडी मंगळसूत्र आहे. हे जे आहे ते नऊशे नव्याण्णवमध्ये मंगळसूत्र आहे. तुम्ही बघू शकता आपल्याकडं कसं मी डमीला लावून ठेवलेलं आहे. म्हणजे कस्टमर आलं तर त्यांनी पाहिलं ना वाटावं की यार आपल्याला हे पाहिजे होतं आणि इथं त्याला असं दिसलं पाहिजे. आणि त्यानंतर आपण हँडबॅग म्हणजे पर्ससुद्धा ठेवलेले आहेत. आपल्याकडं पर्स फक्त आणि फक्त दोनशे रुपयापासून पुढे आहेत. त्यासाठी आपण म्हणजे हे जे वरती दिसते तुम्हाला तर त्यामध्ये आपले चोकर वगैरे जे नवीन वगैरे आहे चंद्रकोर हारामध्ये वगैरे, आपल्याकडे चंद्रकोर हारामध्ये तुम्हाला दहा डिझाईनमध्ये अवेलेबल केलेले आहेत आपण चंद्रकोर हार. आणि कॉस्मेटिकचं सामान तर भरपूर आहे आपल्याकडे. आयलायनर, काजळ, लिपस्टिक वगैरे, ॲप, त्यानंतर अजून मस्करा वगैरे आहे, आयलायनर आहे, कॉम्पॅक्ट पावडर आहे, लिप बाम भेटतील, फाउंडेशन भेटतील, विविध प्रकारामध्ये काजळ भेटतील, हुडामध्ये, लॅक्मेमध्ये खूप सारं भेटतं तुम्हाला. आमच्याकडे लिप लायनरसुद्धा आहे. आणि जर खरं सांगायचं म्हणलं ना तर झुमकीमध्ये एवढे प्रकार आहेत ना आपल्याकडं, तुम्ही बघू शकता. हे फक्त मोतीमध्ये इथं झुमके लावलेले आहेत. आपले मॅटमध्ये मॅटमध्ये सुद्धा तुम्हाला झुमकी भेटतील. ट्रेडिशनल झुमकी इथे लावलेले आहेत. म्हणजे तुम्हाला भरपूर प्रकाराची झुमकी आपल्याकडं भेटून जातील. मी तुम्हाला दाखवते, हे बघा इथे कशी झुमकी लावलेली आहेत आपण बघू शकतो तुम्ही. म्हणजे कस्टमर जर आलं तर त्यांना आपल्याकडं सगळं काही भेटलं पाहिजे. बरं बरोबर आहे का नाही? सगळ्या गोष्टी भेटणं म्हणजे कस्टमरला वाटतं की आपल्याला सगळं एका छताखाली भेटतंय, जर आपण तिथंच जायला हवं. कस्टमरसाठी आपण बँगल्स वगैरे बघू शकता तुम्ही, लिपस्टिक वगैरे लिक्विडमध्ये, मॅटमध्ये वगैरे. आणि छोटं मोठं सामान तर प्रत्येक दुकानामध्ये असतंच. पण आपल्याकडं खास म्हणजे कसं जे रेंटनी ज्वेलरी भेटते ना ते वाले, आणि खूप सारे सेट जे असतात ना आपल्याकडं, रजवाडी सेट असतात किंवा ब्रायडल सेट असतात. समोर सुद्धा डमीमध्ये मी खूप सारी डिझाईन लावलेली आहे. त्यातलं मी एक तुम्हाला ब्रायडल सेट दाखवते, बघू शकता तुम्ही. साऊथ टाईपमध्ये आहे.
कसा वाटते हा? कोणत्याही नवरीला एकदम खासच वाटेल ना? बघू शकता ना तुम्ही, एवढी खास खास ज्वेलरी आहे ना आपल्याकडे. आणि चोकरमध्ये तर एवढे प्रकार आहेत. चोकरमध्ये जर तुम्हाला दाखवायला गेलं ना तर मी तुम्हाला नक्की दोन तीन दाखवते चोकर. पहा, हा चोकर कसा वाटतोय, कसा आहे, एकदम ब्रायडल आहे का नाही? तुम्हाला यामध्ये मोठ्या साईजमध्ये सुद्धा खूप सारी डिझाईन भेटेल. आणि त्यानंतर म्हणजे साईज प्रमाणे आहेत आमच्याकडे, लहान साईज, कोणी पातळ असतं, कोणी जाड असतं, तर त्या प्रमाणामध्ये आपल्याकडे सगळे अवेलेबल भेटेल तुम्हाला. आणि जर खरं सांगायचं म्हणलं तर आम्ही आम्हाला शॉप टाकून दोन दोन तीन महिने झालेले आहेत, तर खूप चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे आपल्या शॉपला. तर तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या. आणि आपलं शॉप कुठे आहे ते तर तुम्हाला माहिती असेलच. आपलं शॉप आहे परळी वैजनाथ येथे जलालपूर रोडला, शिवाजी चौकापासून थोडंसं तुम्ही जर चालत सुद्धा येऊ शकतो पाच मिनिटामध्ये. जलालपूर रोडला आहे, गर्जे स्वीट होम आहे, त्याच्या साईडला सुद्धा आपलं शॉप भेटेल. आणि आपल्या शॉपचं नाव आहे RIVA ARTIFICIAL JEWELLERY. त्यामध्ये तुम्हाला वन ग्राम ज्वेलरी सुद्धा मिळेल. आणि तुम्ही एखादी गोष्ट तुम्हाला आवडलेली असेल आणि ते जर तुम्हाला कुठे भेटत नसेल तर ते फक्त भेटणार रिवा ज्वेलरीमध्ये. का आमच्याकडे जर ती अवेलेबल नसली तरी आम्ही अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न करतो त्यासाठी. तर तुम्हाला नक्की व्हिजिट करायचं आहे आपल्या शॉपला. मी आपल्या शॉपचा ॲड्रेस तुमच्या तुम्हाला सांगितलेला आहे. परत एकदा सांगते की आपलं शॉप आहे परळी वैजनाथ, शिवाजी चौक, Jalalpur road, Riva artificial jewellery. तर नक्की व्हिजिट करा आपल्या शॉपला. आपल्या शॉपमध्ये खूप सुंदर सुंदर असे आपण डमीला लावून ठेवलेले आहेत, ते तर मी आता तुम्हाला दाखवलेच. त्यामध्ये तुम्हाला एक प्रकार दाखवते मी बांगड्यांचा. बांगड्याचे प्रकार बघू शकता तुम्ही, ब्रासमध्ये आहेत. हे आम्ही डमीला का लावून ठेवलेलं आहे, कारण महिलांना कळालं पाहिजे, आपल्या कस्टमरला कळालं पाहिजे की ह्या डिझाईनमध्ये आपल्याला थोडी वेगळी आहे, वेगळी दिसते. दाखवली ना तर त्यांना समजते की या डिझाईनमध्ये आपल्याला अशी डिझाईन पाहिजे, काहीतरी वेगळं पाहिजे. ते इथं आहे गड्या आणि यामध्ये अजून काहीतरी असतील या विचाराने या डमीमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी वगैरे लावलेली आहे. तर नक्की व्हिजिट करा रिवा ज्वेलरीला.